धुळे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदानाला सुरुवात झाली. प्रशासनाच्या वतीनं मतदानाची प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी संपूर्ण तयारी पूर्ण करण्यात आली. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन देखील सज्ज झालंय. सकाळपासूनच उमेदवारांनी मतदान करण्यासाठी मोठ्या प्रमाणात मतदान केंद्रावर गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 16 मधील शिवसेना शिंदे सेनेच्या तृतीयपंथी बांधव असलेल्या पार्वती जोगी यांच्या उमेदवारीची चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून रंगली होती. माजी उपमहापौर असलेल्या कल्याणी अंपळकर यांच्या विरोधात उभ्या असलेल्या पार्वती जोगी यांनी शिवसेना शिंदे गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. पार्वती जोगी यांच्यासह तृतीयपंथी बांधवांनी मतदानाचा हक्क बजावलाय.
हक्क बजावलेला आहे, निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहात, काय पहिली प्रतिक्रिया मतदान केलं?
जय श्री महाकाल. सगळ्यात पहिले तर आम्हाला खूप आनंद आहे की आमचा तृतीयपंथी समाज आज मतदानाकरता उभा आहे आणि मतदानही आम्ही चांगल्या प्रकारे बजावलेलं आहे. इथून पुढं विकासाची धुरा घेऊन आम्हाला पुढं चालायचं आहे. जी जनता तृतीयपंथीयांवर विश्वास ठेवणार आहे त्यांचं कायम आम्ही विश्वासघात करणार नाही आणि जनतेच्या प्रत्येक कामात सुखादुखात आम्ही उभं राहणार आहे.
काय विजयाचा विश्वास कसा वाटतो?
बघा, जो मला धुळे शहरातून कौल मिळाला आहे त्याच्यावर तर मला 100% गॅरंटी आहे की विजय आम्हाला पूर्ण पॅनलला मिळणार आहे.
निवडून आल्यानंतर काय नेमकं आपलं विजन असणार?
निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिले महिला सुरक्षा, बेरोजगारी, त्याच्यानंतर गुंडागर्दी संपवण्याचं काम, त्याच्यानंतर मूलभूत ज्या भागात माझ्या गरजा आहे माझ्या नागरिकांचा, पाणी असू द्या, गटारे असू द्या, रस्ते असू द्या, गार्डन असू द्या. बघा, एवढे लोकप्रतिनिधी निवडून आलेत पण आमच्या भाग सुशिक्षित आणि चांगल्या याच्यात 16 क्रमांक हे, पण आजही इथं विकासाच्या नावावर फक्त बोमाबोम आहे. चांगले गार्डन नाही आहे, चांगले चालायला फुटपाथ नाही आहे, चांगल्या प्रकारे नाना नानी पार्क नाही आहे, लहान पोरांना खेळायला सुद्धा गार्डन इथं नाही आहे.
काय सांगाल, गेल्या काही दिवसांपासून आपल्या विरोधी पक्षाकडनं मोठ्या प्रमाणात उमेदवारांना असेल मतदारांना हे धमकवण्याचा प्रकार सुरू आहे. काल देखील उमेदवाराच्या घरावर दगडफेक झाली होती. काय कसं बघायचं?
बघा, हे सगळं सत्तेचा दुरुपयोग आहे. आज जर सत्यात असलं, आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब खूप चांगले आहेत, त्याच्यानंतर देवेंद्रजी बी चांगले, पण जे लोकल सत्ताधारी आहे हे सगळे गुंडागर्दी आहे. यांनी पाहिलं तुम्ही आपल्या धुळे शहरात तिकीटही कोणाला मिळालेले, सगळे कॉन्ट्रॅक्टदार, गुंडे, मवाली यांना तिकीट देण्यात आलंय. उद्या हे जाऊन फक्त खंडणी वसूल करतील, लोकांच्या जागा बळकवतील, एवढंच यांचं काम आहे.
काय नागरिकांना आवाहन कराल?
माझं नागरिकांना एकच आव्हान आहे की आपण सुजाण आहात, समजदार आहात, आपण निर्भीडपणे मतदान करा, चांगला लोकप्रतिनिधी निवडून आणा, दोन पैशाच्या लोभाला जाऊ नका. आज जर आपण इकल्या गेलो तर आयुष्यभर आपल्याला गुलामीचं जीवन जगायचं आहे.
ओके.
कोल्हापुरात मतदानाला सुरुवात होताच ईव्हीएम मशीन बंद पडल्याने मतदारांना नाहक त्रास सहन करावा लागलाय. कसबा बावडा येथील राजर्षी शाहू विद्या मंदिरातील मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीन बंद पडलं होतं. जवळपास तासभर मतदारांना मतदानाच्या रांगेत उभं राहावं लागलं. ताटकळलेल्या मतदारांनी निवडणूक प्रक्रियेवर संताप व्यक्त केलाय. दोन ईव्हीएम मशीन बदलल्यानंतर पुन्हा मतदानाला सुरुवात करण्यात आली. पनवेलमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. मतदारांनी मतदान केल्यावर बोटाला शाईच लावली जात नसल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. पनवेलमधील बालाजी शाळेमध्ये हा प्रकार घडलाय. यावर उमेदवारांनी आक्षेप घेतलाय. अशा निवडणुका लढवायच्या असतील तर भारतीय जनता पार्टीनं निवडणुका कधीच घेऊ नयेत, सगळ्या जागेवर जिंकावं असं विरोधकांनी म्हटलंय. आता याबाबत प्रशासन काय निर्णय घेतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे.
जय महाराष्ट्र, नमस्कार. आज मतदानचा दिवस आहे. तुम्ही बघू शकताय बालाजी शाळेमध्ये मतदान चालू आहे. आज याही मतदान केला पण यांना शाई लावलेली नाही. असंच सकाळपासून गोष्ट चालू आहे की जो जो मतदान करतं त्याला शाई लावत नाही, दुबार मतदान चालू आहे. म्हणजे असं बोगस मतदान होत असेल तर आम्हाला सांगायचं आहे सत्ताधाऱ्यांना डायरेक्ट तुम्ही निवडणूक आहे ना तुमची विजयी करा, या अशा गोष्टी करू नका. सर्व ठिकाणी बोगस मतदान चालू आहे. महाराष्ट्र शाळेमध्ये पण सकाळी 17 ते 18 बोगस मतदान आम्ही पकडलेलं आहे ना. आता मी तुम्ही बघू शकता हे मतदान केला पण शाई लावलेली नाही, त्या पण स्केच पेन लावलेली आहे, स्केच पेन निघून जातात. मग तुम्ही आम्हाला कल्पना पहिलेच करायची ना. हे बघा शाई लावतच नाही.
जा पुन्हा 16 मध्ये 7 मध्ये 16.
दुर्गादास शेट्टी या मतदारानं मतदान करण्याकरता मतदान केंद्रावर हजेरी लावली होती. तिथं गेल्यावर त्यांच्या लक्षात आलं की त्यांचं मतदान आधीच झालंय. या संदर्भात निवडणूक अधिकाऱ्यांशी संवाद साधल्यानंतर दुर्गादास शेट्टी यांना बॅलेटनुसार मतदान करावं लागलं. एका बोगस मतदारानं दुर्गादास शेट्टींचं या आधीच मतदान केल्यानं चर्चा सुरू झाली होती.
आपका नाम बताइए, कहाँ पे आपका वोटिंग बूथ था, आप यहाँ से वोट करने के लिए आए थे, क्या पता चला आपको?
मेरा नाम दुर्गादास बी शेट्टी है. मैं मैत्री मिलन सोसाइटी रोहितवाड़ी में रहता हूँ. जब मैं स्कूल में आया वोटिंग करने के लिए, मेरा वोट पहले ही डाल के गया है. फिर बाद में ये लोग ने इंक्वायरी करके फिर थोड़ा टाइम बिठा के फिर वोटिंग हो गया, लेकिन बैलेट वोटिंग नहीं हो, ये मीन्स अपन का इलेक्ट्रॉनिक्स वोटिंग नहीं होगा, बैलेट वोटिंग हो गया, मीन्स पेपर.
मशीन लेकिन किस तरह से फॉर्म भरा गया था, किस तरह से बताया गया था और क्या वो जो आपका बोगस वोटिंग था उसने क्या क्या आईडी क्या दिखाया उसने?
नहीं, वो आईडी सिर्फ आधार कार्ड दिखाया बोलते हैं ये लोग. ज़्यादा उसको आधार कार्ड को एटलीस्ट वो चेहरा तो देखना चाहिए. और तीन तीन ऑफिसर बैठे थे, वो लोग का चेहरा का एक्सप्रेशन या तो दूसरा ऑफिसर उसका वो मीन्स सेम आदमी है क्या नहीं आदमी, बिल्कुल चेक नहीं किया लगता है. मीन्स मेरे को ऐसा मैं कुछ ज़्यादा बोल नहीं सकते, लेकिन आधार कार्ड का एंट्री भी नहीं था.
तो ऑफिसर लोग का ये है मेन इंटेंशन होना चाहिए, मीन्स सामने वाला का एक्सप्रेशन या चेहरा बराबर है क्या, तो दूसरा आईडी है क्या, वो चेक करना चाहिए. बिंदास डाल के गए.
क्या रहेगी आपकी मांग, इस तरह से ऐसे वोटिंग हो रहा है?
नहीं, ऑफिसर लोग एकदम स्ट्रिक्ट होना चाहिए, मीन्स केयरफुल होना चाहिए जो भी बैठे रहे ना.
ऑफिसर पे कार्रवाई होनी चाहिए कि नहीं?
नहीं, ऑफिसर ऊपर का कार्रवाई होना ही चाहिए. वो लोग मीन्स ज़्यादा ध्यान देना चाहिए. तीन तीन ऑफिसर बैठते हैं, एक का मिस होएगा तो दूसरा, वो तीनों का मेन इंटेंशन होना चाहिए ये आदमी राइट पर्सन है क्या नहीं, उसका चेहरा का एक्सप्रेशन कैसे है. अभी मैं बोगस वोटिंग डालने को आएगा ना, मेरा चेहरा में डर रहता ही है, तो तुरंत पकड़ना चाहिए, नहीं तो उसका क्या मतलब है. मीन्स कोई भी अंधे को भी बिठा सकते हैं, अंधे को भी हाँ टिक टिक करो टिक करो टिक करो, ऐसा नहीं होना चाहिए. वो
उसने क्या दिखाया आइडेंटिटी कार्ड? आपके पास क्या है?
नहीं, मेरा पास क्या आईडी कार्ड, मेरा पास पूरा है, आधार कार्ड है, पैन कार्ड है.
क्या दिखाओ दिखाओ, आपके पास क्या है और उसके पास क्या था? दिखाओ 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 क्या था आपको, दिखाओ आपके पास क्या था और उसके पास क्या था?
देखो मेरा पास ये
ऊपर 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 मोबाइल पकड़ा था, मोबाइल पकड़ा
उधर कैमरा में मोबाइल.
आप दिखाओ.
वोटर आईडी है, ओरिजिनल ड्राइविंग लाइसेंस है, बाद में आधार कार्ड कॉपी, आधार कार्ड है,
हाँ हेलो, चलो
इलेक्शन कार्ड भी है,
दिखाओ ना, आधार कार्ड दिखाओ ना, आधार कार्ड दिखाओ, बराबर दिखाओ, बराबर दिखाओ, ऊपर
इलेक्शन कार्ड तो हो गया, आधार कार्ड है,
उधर सामने दिखाओ.
दिखाओ. हाँ दिखाओ, क्या नाम आपका, क्या नाम है?
अरे नाम तो बोल दिया ना यार, दुर्गादास मिश्रा.
नहीं उसमें क्या नाम है कार्ड पे क्या है?
का के रहने वाले तुम?
अभी हजार क्वेश्चन पूछो मत प्लीज़. एक तो स्टार्टिंग में बोल दिया है, हाँ हाँ, एक तो पैन कार्ड है.
सर आप कितने कितने बजे मतदान केंद्र में आए थे आपका? दुर्गादास।
ओके ओके, चला.
शिट.
अमरावती शहरातील गाडगेनगर परिसरात असलेल्या प्रगती महाविद्यालयातील खोली क्रमांक 3 मधील मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाला. ईव्हीएम मशीनचं बटन दाबलं जात नसल्यानं मतदान थांबलं होतं. याच मतदान केंद्रावर माजी मंत्री भाजप नेते प्रवीण पोटे यांचं मतदान होणार होतं. मतदान करण्यासाठी प्रवीण पोटे आपल्या परिवारासह मतदान केंद्रावर पोहोचले. मशीन बंद असल्यानं प्रवीण पोटे यांना तात्काळ थांबावं लागलं. मतदारांची देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी होताना पाहायला मिळाली. सुमारे 20 मिनिटं ईव्हीएम मशीन बंद होती, त्यानंतर मतदान सुरळीत सुरू झालं.
नाही पहा, आता टेक्निकल विषय आहे हा. प्रगती स्कूलमध्ये राधानगर या ठिकाणी रूम नंबर 3मध्ये तो तांत्रिक मशीनचा बिघाड झालेला आहे. मला असं वाटतं की एक 5-7 मिनटामध्ये किंवा 10 मिनटाच्या आतमध्ये बंद होतील. सकाळी असल्यामुळे खूप काही अशी गर्दी नाही आहे, पण निश्चित जे काही मतदान करण्यासाठी लोक आले त्यांना थोडा त्रास सहन करावा लागतो, त्याबद्दल काही नाही. पण तातडीनं मला असं वाटतं प्रशासन फार कारवाई करेल.
तुमचं सुद्धा सर याच मतदान केंद्रावर मतदान आहे. तुम्ही किती वेळापासून इथे थांबलेले आहे?
जी
तुम्ही किती वेळापासून थांबलेले आहे? 15 मिनिट झाले.
नाही, मला एक 5-7 मिनटं झाले आहेत आता, एक फार जास्त वेळ झाला नाही. आता तसं झाला मला अर्धा तास, कारण सगळे कार्यकर्ते असतात किंवा आपले पदाधिकारी असतात किंवा आता भारतीय जनता पार्टीला मतदान करणारी मंडळी असतात, त्यासाठी बोलावंच लागतं. त्यामुळे ते काही फार मोठा विषय नाही, पण एक 10-15 मिनटामध्ये लगेच तांत्रिक दुरुस्ती होईल असं मला वाटतं.
Thank you. चला, बूम घेऊन जा घरी.
या बातमीसोबतच निवडणूक विशेष बातमीपत्रात आता इथेच थांबतोय, पण अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.